विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील युनिट थ्रीमधील three point one Coromandel Fishers या कवितेचं इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. या कवितेमध्ये सरोजिनी नायडू या कवयित्रीने कोरोमंडल येथील जे कोळी बांधव आहेत त्यांची जी सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणावर हालचाल असते, जास्तीत जास्त मासे पकडण्यासाठी आणि आपली उपजीविका व्यवस्थित चालावी यासाठी त्याला उद्देशून ही कविता लिहिलेली आहे. निसर्गाचं अतिशय सुंदर वर्णन आणि कोळी बांधवांना प्रेरणा देणारं असं वर्णन या कवितेमध्ये आलेलं आहे. चला तर मग वर्कशॉपला सुरुवात करूया. यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, First question is answer the following questions. खाली काही आपल्याला प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं लिहायची आहेत. त्यातील पहिला ए आहे, How many stanzas are there in the poem? कवितेमध्ये किती कडवी आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. तर आपण कविता पाहिली तर सहजपणे याचं उत्तर देऊ शकतो. There are three stanzas in the poem. या ठिकाणी आपण पाहिलं तर तीन कडवी आहेत, त्यामुळे आपण उत्तर लिहिलेलं आहे. पुढे बी क्वेश्चन आहे, How many lines are there in the poem? कवितेमध्ये ओळी किती आलेल्या आहेत, पंक्ती किती आलेल्या आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. तर there are twelve lines in the poem. कवितेमध्ये एकूण बारा ओळी आलेल्या आहेत. पुढे List the rhyming words in each stanza. प्रत्येक स्टांझ्यामध्ये, प्रत्येक कडव्यामध्ये जे रायमिंग वर्ड्स आलेले आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. तर फर्स्ट स्टांझामध्ये लाईट नाईट फ्री सी असे रायमिंग वर्ड्स आलेले आहेत. सेकंड स्टांझामध्ये कॉल ऑल ड्राईव्ज लाईव्ज हे आलेले आहेत आणि थर्ड स्टांझामध्ये ग्रो लव्ह ग्ली सी असे आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण तिन्ही कडव्यांमध्ये जे रायमिंग वर्ड्स आलेले आहेत ते इथे लिहिलेले आहेत. प्रश्न दुसरा पाहूया. You know that many poems have rhyming words or rhymes at the end of the lines in each stanza. The pattern of rhyming is usually shown with the help of small letters such as A, B, C, et cetera. This pattern of rhyme is known as the rhyme scheme. The rhyme scheme of each stanza in the poem is A A B B. Verify. तर या प्रश्नाचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या. आपण जेव्हा कोणतीही कविता पाहतो, वाचतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्या कवितेमध्ये यमक जुळणाऱ्या शब्दांचा ओळीच्या शेवटी उपयोग केलेला असतो आणि हे यमक जुळवण्याचे काही प्रकार असतात. ते प्रकार आपल्याला ए बी सी ही इंग्रजी अक्षरं स्मॉल लेटर्स वापरून दाखवले जातात आणि त्यालाच आपण राईम स्कीम असं म्हणतो. उदाहरणार्थ जर कवितेच्या कवितेच्या कडव्यांमध्ये चार ओळी असतील, समजा पहिली ओळ, दुसरी ओळ, तिसरी ओळ, चौथी ओळ आणि इथे यमक जे असतो, राईम स्कीम जी असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते. कधीकधी पहिल्या ओळीमध्ये जो शेवटचा अक्षर असतं, समजा इथं ए आहे, इथं ए आहे, याचा अर्थ पहिल्या ओळीमध्ये जी शेवटची शेवटचा शब्द आलेला आहे तसाच उच्चार असणारा शब्द तिसऱ्या ओळीमध्ये असतो आणि दुसरा आणि चौथा यांच्यातील शेवटच्या शब्दाचा उच्चार समान असतो. अशा वेळी जी राईम स्कीम तयार होते ती ए बी ए बी अशी तयार होते. तर याला बोलायचं राईम स्कीम. या कविते मात्र ए ए बी बी अशी राईम स्कीम आहे. म्हणजे जी पहिली ओळ आहे तिच्याशी यमक जुळणारा शब्द दुसऱ्या ओळीत आहे शेवटी आणि तिसऱ्या ओळीशी यमक जुळणारा शब्द चौथ्या ओळीत आहे. त्यामुळे ए ए बी बी अशी राईम स्कीम आहे. हे आपण कवितेमध्ये व्हेरीफाय करायचं आहे, म्हणजे हे बरोबर आहे का हे कवितेमध्ये आपल्याला पाहायचं आहे. तर अतिशय सोपं आहे. कवितेतील ज्या ओळी आलेल्या आहेत त्या ओळींमधील प्रत्येक कडव्यात चार चार ओळी घ्यायच्या, म्हणजे एका एका कडव्याचा स्वतंत्रपणे विचार करायचा. आणि जर पाहिलं तर पहिल्या कडव्यामध्ये ज्या पहिल्या दोन ओळी आहे तिथे लाईट आणि नाईट अशा असे शब्द शेवटी आलेले आहेत ज्यांचा राईम जुळतो, म्हणजे ए ए झालं. आणि तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये फ्री अँड सी अशा आलेल्या आहेत. इथे आपण पाहिले ते लाईट नाईट, पहिली ओळ दुसरी ओळ, म्हणजे समान शब्द आलेले आहेत समान उच्चाराचे. इथे तिसरी आणि चौथी ए ए बी बी, पुन्हा A A B B, A A B B, अशा पद्धतीने राईम स्कीम या कवितेची ए ए बी बी आहे हे आपण कवितेमध्ये सहजपणे व्हेरीफाय करू शकतो. फक्त एवढंच आहे की प्रत्येक कवितेमध्ये अशीच स्कीम असेल असं नाही, कधी कधी ए बी ए बी असते. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रश्न आपण कविता पाहून व्हेरीफाय केलेला आहे आणि इथे ते शब्द वरती लिहिलेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा कवितेचं पुन्हा वाचन करून हे व्हेरीफाय करू शकता. पुढे प्रश्न तिसरा पाहूया. What do the following expressions refer to? Write in word or phrase. खाली काही आपल्याला शब्दप्रयोग दिलेले आहेत, ते कशाला रेफर केलेले आहेत, म्हणजे ते कशाचा उल्लेख करतात, कशाला उद्देशून आहेत ते आपल्याला द्या लिहायचं आहे. त्यासाठी शब्द किंवा शब्दसमूह आपल्याला वापरायचे आहेत. तर यातील पहिला शब्द आहे leaping wealth of the tide. म्हणजे टाईड म्हणजे या समुद्राच्या लाटा आणि त्याच्यातून उड्या मारणारी संपत्ती, म्हणजेच कोळी बांधवांसाठी मासे ही ती संपत्ती असते. त्यामुळे leaping wealth of the tide हा जो शब्दप्रयोग आहे हा माशांविषयी आहे, त्यामुळे फिश हे याचं उत्तर येणार आहे. किंग्ज ऑफ सी, समुद्राचे राजे, हे कोळ्यांना उद्देशून म्हटलेलं आहे, त्यामुळे फिशरमॅन हा इथे शब्द येणार आहे. At the fall of the sun, इथे ॲट the sunset म्हणजे सूर्यास्ताचं हे वर्णन आहे, त्यामुळे ॲट the sunset असं म्हटलेलं आहे. The edge of the verge हे हॉरिझॉन म्हणजे क्षितिजासाठी वापरलेला शब्दप्रयोग आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे जे खाली एक्सप्रेशन्स दिले होते ते कशासाठी वापरलेले आहेत ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे मॅच the following. या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत.
इथे सुरुवातीला A B C D E दिलेले आहे आणि इकडे one two three four five दिलेला आहे. तर आपण अक्षरासमोर अंक अशा प्रकारे ह्या जोड्या लावणार आहोत. तर पहिला जो ए आहे तो आहे the wind. आता जर द विंडचा विचार केला तर कवितेमध्ये वाऱ्याचा एक बाळ असा उल्लेख आलेला आहे की रात्रभर जे बाळ रडत होतं असं वाऱ्याला उद्देशून म्हटलेलं आहे. त्यामुळे द विंडला चाइल्ड ही जोडी लागणार आहे, त्यामुळे ए फोर अशी जोडी आपण लावलेली आहे. त्यानंतर डॉन म्हणजे पहाट, यासाठी आपल्याला पाचवी जोडी मदर होल्डिंग हर चाइल्ड. कवितेमध्ये असं वर्णन आलेलं आहे की रात्रभर जो हा वारा आवाज करत होता, रडत होता, तो पहाटे पहाटे जी त्याची आई आहे तिने त्याला जवळ घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं पहाटेविषयीचं वर्णन आलेलं आहे. त्यामुळे मदर होल्डिंग हर चाइल्ड हे डॉनसाठी जोडी आहे, त्यामुळे बीला फाईव्हची जोडी लावलेली आहे. पुढे सी आहे सी, या ठिकाणी सीला मदर ही सर्वांची आई आहे, समुद्र असं वर्णन आलेलं आहे, त्यामुळे सीसाठी तीन ही जोडी लागलेली आहे. त्याच्यानंतर डी आहे क्लाउड म्हणजेच ढग, तर ढगांना भावाची उपमा कवितेमध्ये दिलेली आहे, त्यामुळे डीला वन ही जोडी लागलेली आहे. आणि शेवटी आहे वेव्ज म्हणजे लाटा, तर त्यांना कॉम्रेड्स म्हणजे सोबती, सहकारी असं म्हटलेलं आहे, त्यामुळे ईला दोन ही जोडी लागलेली आहे. अशा पद्धतीने दिलेल्या शब्दांसाठी योग्य ते जोडीचे अंक आपण त्यांच्यासमोर इथे मध्यभागी लिहिलेले आहेत. पुढे पाचवा प्रश्न आहे, Find and write the lines in the poem that refer to. इथे आपल्याला कवितेतील काही ओळी शोधायच्या आहेत आणि त्या इथे लिहायच्या आहेत ज्या दिलेल्या शब्दसमूहाशी रेफर आहेत, त्याच्याशी त्याचा उल्लेख करणारे आहेत किंवा त्याच्याशी संबंधित आहेत. तर पहिला आहे अर्ली मॉर्निंग, म्हणजे पहाटेचं वर्णन करणाऱ्या ज्या ओळी आहेत त्या आपल्याला लिहायच्या आहेत. तर या ओळी कवितेच्या सुरुवातीलाच आलेल्या आहेत. Rise brother rise, the wakening skies pray to the morning light, अशा प्रकारच्या ह्या ओळी आहेत अर्ली मॉर्निंगच्या, त्या आपण इथे लिहिलेल्या आहेत. यानंतर इव्हेनिंग, इव्हेनिंगसाठी आलेल्या ओळी लिहायच्या आहेत. What though we toss at the fall of the sun, where the hand of the sea god drives, अशा पद्धतीच्या ओळी इव्हेनिंगविषयी म्हणजे संध्याकाळविषयी आलेल्या आहेत. फेल ऑफ the सन यावरून आपल्या लक्षात येईल की हे सनसेटविषयीचं आहे आणि हे इव्हेनिंगशी संदर्भात असल्यामुळे त्या ओळी आपण लिहिलेल्या आहेत. पुढे फुल मून नाईट याविषयीच्या ओळी आलेल्या आहेत. And sweet are the sands at the full o' the moon, with the sound of the voices we love, अशा पद्धतीने कवितेच्या शेवटी शेवटी आलेल्या ह्या ओळी आहेत. फुल मून लाईट्स या विषयीच्या ओळी आपण इथे लिहिलेल्या आहेत. पुढे सहावा प्रश्न आहे, Write the lines that show that the fishermen are not afraid of the sea or the drowning.
फिशरमॅन जे आहेत, कोळी, ते समुद्राला किंवा समुद्राच्या पाण्यात बुडण्याला अजिबात घाबरत नाही, अशा ओळी कवितेत कुठे आलेल्या आहेत किंवा त्या कोणत्या ओळीतून असं दर्शवलेलं आहे ते आपल्याला इथे शोधून लिहायचं आहे. तर त्या ओळी आहेत, He who holds the storm by the hair will hide in his breast our lives. जो वादळाचेही केस पकडून त्याला पकडून ठेवतो तोच आपल्याला छातीशी पकडून आपले जीवन वाचवेल, अशा पद्धतीच्या ओळी या कवितेमध्ये आलेल्या आहेत. आणि या ओळींवरूनच फिशरमेन्स जे होते, म्हणजे जे कोळी होते, त्यांचा किती आत्मविश्वास होता, ते समुद्राला किंवा समुद्रात बुडण्याला अजिबात घाबरत नव्हते हे दिसतं. त्यामुळे या दोन ओळी आपण इथे शोधून लिहिलेल्या आहेत. हे प्रश्न सातवा आहे. In the last stanza, two lines refer to a landscapes and two lines refer to a seascape. Which are they? Copy them from the poem correctly. इथे आपल्याला कवितेतील ओळी जशा त्या तशा बिनचूक लिहायच्या आहेत. ज्या शेवटच्या दोन ओळ्या आहेत, ज्याच्यामध्ये भूप्रदेशाचा उल्लेख आहे आणि समुद्री प्रदेशाचा सुद्धा उल्लेख आहे, तर त्या ओळी आपण इथे लिहूया. लँडस्केपच्या ओळी आपण इकडे लिहिलेल्या आहेत आणि सीस्केपच्या ओळी या बाजूला लिहिलेल्या आहेत. तर लँडस्केपच्या ओळी आहेत, Sweet is the shade of the coconut glade and the scent of a mango grove, and sweet are the sands at the full o' the moon with the sound of the voices we love. इथे लँडस्केप विषयीच्या या ओळी आहेत. नारळाच्या बागा, त्यानंतर आमराई, इथला जो सुगंध आहे तो अतिशय सुंदर आहे. त्यानंतर आपल्याला ज्यांचे आवाज ऐकायला खूप आवडतात अशा लोकांचे समुद्राच्या किनारी आणि आपल्या चंद्रप्रकाशामध्ये आवाज ऐकणं सुद्धा सुंदर आहे, अशा तऱ्हेचं वर्णन या लँडस्केपविषयी शेवटच्या दोन ओळींमध्ये आलेलं आहे. यानंतर स्की सीस्केपच्या ओळी पाहूया. But sweeter, O brothers, the kiss of the spray and the dance of the wild foam's glee. Row, brothers, now to the edge of the verge where the low sky meets with the sea. या ठिकाणी जरी या लँडस्केपच्या संदर्भातील आलेल्या ओळींमध्ये लँडस्केपचं सुंदर वर्णन केलेलं असलं तरी कोळी बांधव म्हणतायत की त्याहीपेक्षा सुंदर आहे लाटांमध्ये जे तुषार उडतात आणि ते आपल्या गालाचं चुंबन घेतात, त्यात खरा आनंद आहे. आणि त्यामुळे आपण आकाश व समुद्र ज्या ठिकाणी एकमेकांना मिळतात तिथे आपण पुढे पुढे क्षितिजापर्यंत जाऊया, अशा पद्धतीच्या या सीस्केपच्या संदर्भातील या आलेल्या ओळी आहेत. पुढे प्रश्न आठवा आणि प्रश्न नववा हे आपल्याला प्रत्यक्ष करण्याचे काही प्रोजेक्ट्स आहेत, ते समजून घेऊया. आठवा जो प्रश्न आहे तो आहे, Using the internet, find photographs, pictures and landscapes, seascapes to illustrate the images used in the poem. या कवितेमध्ये सीस्केप्स व लँडस्केप्स म्हणजे समुद्राचा जो भाग आहे तो आणि लँडस्केप म्हणजे जमिनीचा भूभाग आहे तो, याच्याविषयी सुंदर असं वर्णन आलेलं आहे.
कवयित्रीने आपल्या शब्दातून यांचं चित्र उभा केलेलं आहे. तर अशा प्रकारची चित्र आपल्याला इंटरनेटवरून शोधायची आहेत. काही फोटोग्राफ्स असतील, काही चित्र असतील, अशा प्रकारची कृती, अशा प्रकारचा प्रोजेक्ट आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. आणि नववा आहे, Select a few lines from your favourite nature poem in your mother tongue and translate them into English. आपल्या मराठीमध्ये किंवा आपली जी मातृभाषा आहे त्याच्यामध्ये निसर्गावर आधारित एखादी कविता आपल्याला निवडायची आहे, त्यातील काही लाईन्स निवडायच्या आहेत आणि त्यांचं भाषांतर आपल्याला इंग्रजीमध्ये करायचं आहे. अशा तऱ्हेचा हा नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेला प्रोजेक्ट आहे. तर या ठिकाणी आपला इंग्लिश वर्कशॉप कंप्लीट होत आहे. या वर्कशॉपमध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण इथे व्यवस्थितपणे उत्तरं लिहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.